पुन्हा एकदा महिला सुरक्षित नसल्याचा प्रश्न ऐरणीवर. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी रोहा तालुक्यात पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार घडल्याचे पाहायला मिळाले. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी मलखंडवाडी या ठिकाणी एक महिला आपल्या सासूबाई व दोन मुलांसोबत रोहा येथील एक्सेल स्टॉपवरून आपल्या राहत्या घरी मलखंडवाडी येथे जात असताना एक्सेल कंपनी नजदीक अज्ञात दोन इस्मानी त्यांना लुटमारीच्या अनुषंगाने त्यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्यावर जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. परंतु महिलेच्या सावधगिरीमुळे महिलेने आरडाओरड केली असताना स्थानिक रोड व मलखंडवाडी या ठिकाणचे नागरिक व ग्रामस्थ लागलीच मदतीला धावत येऊन चोरट्यांना स्थानिक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सूत्रांच्या माहितीनुसार हे चोरटे अज्ञात असून एमआयडीसी धाटावमध्ये ट्रक ड्रायव्हर कंपनीमध्ये केमिकल घेऊन येण्याचे काम करतात. रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्यासोबत सदर घडलेल्या धक्कादायक घटनेबाबत सदर अज्ञात व्यक्तींवर कारवाई करून जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी या घटनेबाबत योग्य निर्णय घेण्यात येईल असेही सांगितले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी महेश वाडकर, धाटाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.